पालखी आगमनाच्या पार्श्वभूमीवर शेगावमध्ये अतिक्रमण हटाव मोहीम. येत्या एकतीस जुलै रोजी श्री संत गजानन महाराजांची पालखी शेगावमध्ये परतणार असून त्या पार्श्वभूमीवर आज शेगाव नगर परिषद व पोलीस प्रशासनाच्या संयुक्त विद्यमाने शहरात व्यापक अतिक्रमण हटाव मोहीम राबवण्यात आली. शहरातील मुख्य रस्त्यांवर व विशेषतः पालखी मार्गातील अतिक्रमण हटवण्यावर विशेष भर देण्यात आला. व्यावसायिकांनी पादचारी पथ व रस्त्यावर लावलेल्या टपऱ्या, फळगाड्या, दुकानांपुढे लावलेले शेड्स आणि इतर अडथळे प्रशासनाच्या पथकाने हटविले. या कारवाईमुळे पालखी मार्ग मोकळा व स्वच्छ झाला असून भाविकांना विना अडथळा दर्शनाचा लाभ घेता येईल. ही मोहीम फक्त मुख्य रस्त्यापुरतीच मर्यादित न राहता शहरातील इतर भागांमध्ये देखील अतिक्रमण विरुद्ध मोहीम राबवण्यात आली. नागरिकांच्या सुरळीत हालचालीसाठी आणि वाहतुकीच्या दृष्टीने या मोहिमेचे महत्त्व अधोरेखित झाले आहे. या कारवाई दरम्यान नगर परिषद अधिकारी, पोलीस अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. काही ठिकाणी अतिक्रमणधारकांनी विरोधही दर्शवला, मात्र प्रशासनाने संयम राखत शांततेत मोहीम पूर्ण केली. श्री संत गजानन महाराजांची पालखीचे आगमन हा संपूर्ण शेगावकरांसाठी एक पवित्र व गौरवाचा क्षण असतो. या दिवशी हजारो भाविक शेगावमध्ये दाखल होतात. यामुळे स्वच्छ, सुस्थिती आणि अतिक्रमणमुक्त रस्ते ठेवावीत अशी जबाबदारी नगर परिषद व प्रशासनाने हाती घेतली आहे. प्रशासनाने शेगावकर नागरिकांना आवाहन केले आहे की पालखी मार्गाच्या पार्श्वभूमीवर सहकार्य करावे, रस्त्यावर कोणतीही अनधिकृत अडथळे निर्माण करू नयेत आणि स्वच्छता व शिस्तीचे पालन करावे. युवा क्रांतीसाठी स्वयं पांडव, शेगाव.